आपल्या भारताच्या स्वातंत्र्याचं 150 वर्षाचा इतिहास आहे. त्या इतिहासामध्ये हिंदू बरोबर अनेक मुस्लिमांनी त्याग केलेलं आपल्या इतिहासामध्ये उदाहरण आहे. आज पालकमंत्र्यांनी झेंडावंदन करत असताना त्यांनी जनतेला जो संदेश दिला, त्या संदेशमध्ये हिंदुझम जपण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. शहीद कुर्बान हुसेनचं नाव जाणून बुजून त्यांनी घेतलं नाही आणि खुलासा विचारल्यानंतर हे काही मोठं प्रश्न नाही असं विधान केलं. फासावर जाणं ही अत्यंत शेवटची घटना आहे जीवनामधलं, म्हणून या कृत्याचा मी निषेध करतो आणि त्यांना जाणीव करू इच्छितो की काळ्या पाण्यापासून फासापर्यंत हिंदू असेल, मुस्लिम असेल, आदिवासी असेल, दलित असेल, महिला असतील, युवक असेल, विद्यार्थी असेल, शिरीष कुमार सारख्या माणसाने बलिदान दिलेलं आहे 12 वर्षाच्या मुलांनी. हे देश हुतात्म्यावर उभं राहिलेला आहे, त्या हुतात्म्याचा अपमान कधी सहन करणार नाही. त्यांना याचं जाब द्यावं लागेल. त्यांनी सोलापूर जनतेची माफी मागावं आणि आपल्या वक्तव्यामध्ये दुरुस्त करावं असं कामगाराच्या वतीनं मी त्यांना विनंती करत आहे, आव्हान करत आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.